नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचं जागरणाचा दिवस. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहेत, म्हणजे आता निघालो होतो गणपती बाप्पाचं दर्शन करायला पनवेलला. पनवेलचे गणपती बाप्पा बघायला चाललो होतो आणि एक दोन मित्रांचे गणपती बाप्पा बघायला जायचं आहे, तिथे तिथं चाललो होतो. तर हे बघा, पावसाची सुरुवात झाली. तर सकाळपासून तर चालूच आहे पाऊस, पण आता थोडा थांबला होता म्हणून तयारी करायला गेलो आणि तयारी करून बाहेर आलो तर बघतोय तर पाऊस सुरू झाला आहे. आता थोडा वेळ थांबतो आणि मग नंतर निघतो. पनवेलचे गणपती बाप्पा बघू, त्याच्यानंतर मग आपण मित्राचे गणपती बघायला जायचं आहे, तिथे पण जाऊ. आणि तर बघू आज काय होणार आहे, कसा दिवस जाणार आहे काय माहिती नाही, पण आजचा दिवस एकदम भक्तिमय करू आपण आज, कारण आज सर्व गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत. तर चला मग, आहात तुम्ही पण माझ्यासोबत गणपती बाप्पाचं दर्शन करायला. तर आता पहिला अगोदर कुठे जायचं ते बघूया, कारण पावसावर डिपेंड आहे. अगोदर गेलो तर मित्राच्या इथे जाऊ, नाहीतर मग पनवेलमध्ये जाऊ. तर चला मग बघू कुठे जायचं ते. तर मित्रांनो, आपण पनवेलचा पहिला मानाचा गणपती बघायला आलो आहेत. अगोदर बासष्ट वर्ष झाल्यात, एकोणीसशे चौसष्ट पासून या गणपतीची स्थापना होते. तर चला मग बघू पहिला गणपती बघायला पनवेलच्या. तर चला, त्यांची अशी एंट्री वगैरे केलेली आहे आहे तर आतमध्ये आतमध्ये जाऊन बघू आणि दर्शन घेऊ. तर मित्रांनो <clears throat> तर मित्रांनो हा आहे पनवेलचा पहिला मानाचा गणपती, बल्लाळेश्वर मंदिराच्या इथे आहे. तर मित्रांनो, हा दर्शन झाल्यानंतर दृश्य, हा वडाला तलाव आहे. वडाला तलावाच्या इथेच हा शिवमंदिर आहे आणि त्याच्यासमोर इकडे बल्लाळेश्वर मंदिर, तिथेच तिथेच तो गणपती बाप्पा आहे, मानाचा गणपती, पहिला मानाचा गणपती. तर मित्रांनो, हा आहे मार्केटमधला राजा, भाजी मार्केटमधला राजा. छान असं सिनेमॅटिक केलेले.
क्या आप जानते हैं ये ब्रिज इतना बड़ा है जिसको बनाने में पाकिस्तान की कुल जीडीपी से भी ज्यादा खर्च आया? तो चलिए जानते हैं दुनिया के तीन सबसे बड़े ब्रिज कौन से इसमें तीसरे नंबर पे आता है बेईपांजियांग ब्रिज, चाइना। ये ब्रिज स्टील के पाइपों से बना है, जो एक पहाड़ के कोने से दूसरे कोने तक जाता है। इस लिस्ट में पहले नंबर पे आता है डेनियांग ग्रैंड ब्रिज, चीन में मौजूद। इस ब्रिज की कुल लंबाई एक सौ चौसठ किलोमीटर है। इस ब्रिज को बनाने में सत्तर हजार करोड़ रुपए का खर्च आया था। जीडीपी से भी ज्यादा खर्च आया था। तो चलिए जानते हैं दुनिया के तीन सबसे बड़े ब्रिज कौन से हैं। इसमें तीसरे नंबर पे आता है बेईपांजियांग ब्रिज, चाइना। ये ब्रिज इतना ऊंचा है जिस पर चढ़कर आप अपने आसपास बादल को भी देख सकते हैं। ये ब्रिज केबल के सहारे लटका हुआ है। हैरानी की बात तो ये है।
मित्रांनो, आता आपण बघितला भाजी मार्केटचा राजा, भाजी मार्केटमधला गणपती आणि एक टपाल नाक्यावरचा गणपती. तर दोन्ही गणपती भारी होते. तर मित्रांनो, आता आपण भाजी मार्केटचा राजा बघायला आलोय. तर मित्रांनो, आता आपण हा बघितला तो रायगड बाजारमधला गणपती होता. तर खूप भारी सीन आहे तिथला पण. तर चला आता दुसरा बघायला जाऊ. तर मित्रांनो, पनवेलमधला पाचवा गणपती बघायला आलो होतो आपण. आणि याची सीन, याचा तुम्ही डेकोरेशन बघाल तर खूप भारी वाटेल. ही एंट्री मेन गेट आहे आणि समोरून आता तुम्हाला दाखवतो मी पनवेलचा महागणपती. तर मित्रांनो, आलोय, पाऊस पडतोय आणि ही एंट्री आता इथून प्रवेशद्वार मेन एंट्री मारायची आहे. तर आतमध्ये बघा, एंट्रीच खतरनाक दिलेली आहे आणि पूर्ण भारी महलच केलेला आहे, पूर्ण महल आहे.
त्याग केला त्या
तर चला आता दर्शन घेऊ आपण आणि नंतर सिनेमॅटिक सीन पाहू.
राजा मनाशी विचारू लागला की असं काय मात्र घडावं. भक्ती श्रद्धेच्या अंतःकरणात देवाचे यथाविधी पूजन केले. त्या व्रत प्रभावामुळे राजाला सत्यनारायणाच्या पूजेमुळे झाला. म्हणून सत्य सत्यनारायणाचे पूजन सर्वांनी अवश्य करावे. जो कोणी.
तर मित्रांनो हा आपण पाहिला तो पनवेलचा महागणपती. तर अ, पटवर्धन हॉस्पिटलच्या समोर आहे हा गणपती. तर एकदम भारी अ, महल बनवलाय. तर या बघा जर बघायला भेटतंय तर. तर चला आता निघू आपण घरी जायला किंवा अजून कुठला गणपती बघायचा असेल तर बघूया.